देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मनपा अतिक्रमण आयुक्तांच्या उपस्थितीत सुदेश वझरे यांचा सेवानिवृत्त सोहळा उत्साहात संपन्न. दरवर्षी नाशिक महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त होत असतात. नाशिक महानगरपालिकेमध्ये सदतीस वर्ष कार्यरत असणारे सुदेश वझरे हे बुधवार एकतीस जुलै रोजी सेवानिवृत्त झाले. सुदेश वझरे यांनी सदतीस वर्षांमध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवत अनेक कर्मचारी, अधिकारी, मित्रपरिवार यांना आपलंसं केलंय. नाशिक महानगरपालिकेत सुदेश वझरे यांनी जनहितासाठी आपले कर्तव्य बजावत सेवानिवृत्त झाले. महापालिकेत एक आदर्श घालून देण्यासारखं काम करत त्यांनी वेगवेगळ्या विभागात काम बघितलंय. बुधवारी त्यांचा सेवापूर्ती सोहळा नाशिक महानगरपालिका सातपूर विभागीय कार्यालयात नाशिक महानगरपालिका उपायुक्त, आयुक्त, विभागीय अधिकारी, आजी माजी अधिकारी, कर्मचारी, नातेवाईक, मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सुदेश वझरे यांना शुभेच्छा देत सत्कार करून त्यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करताना त्यांना भावी आयुष्य सुखाचे समाधानाचे जावो असे सुदेश वझरे यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. यावेळी सुदेश वझरे यांनी श्री सिद्धिविनायक अपंग पुनर्वसन शिक्षण संस्था नाशिक संचालित बौद्धिक असक्षम बहुविकलांग मुलामुलींची शाळेसाठी शालेय साहित्य वस्तू अन्नदान देत एक आगळा वेगळा आदर्श घालून दिला. अनेकांचा निरोप समारंभ केला जातो, मात्र इथं जनकल्याणाचा ध्यास मनात धरून आपला सेवापूर्ती सोहळा वेगळ्या पद्धतीने संपन्न केला, हे देखील वझरे यांच्या बाबतीत विशेष बाब आहे असल्याचं उपस्थितांनी सांगितलंय. यावेळी विभागीय अधिकारी यांनी देखील अधिक माहिती दिली. तसेच उपायुक्त आपले मनोगत देखील आपले मनोगत व्यक्त केले. संस्थेने देखील भरभरून शुभेच्छा दिल्या, सत्कार केला. महापालिकेतील मित्रपरिवार देखील भरभरून शुभेच्छा दिल्या.
योगायोगाने मी इकडे आलोच होतो आणि वझरे यांचं रिटायरमेंटचं म्हटल्यावर मग काही लवकर जायची इच्छा नाही, परंतु मुख्यालयाचाही कार्यभार असल्यामुळे मग ते जावं लागते. परंतु माझी तर अशी इच्छा राहील की त्यांनी कुटुंबालाही वेळ द्यावा, कारण मनपा कर्मचारी म्हटल्यावर अपुरं कर्मचारी ते जेव्हा असतात तेव्हा एक्स्ट्रा काम करायचं, मार्च एंडिंगसाठी याच्यात सुद्धा कोरोना काळात सुद्धा त्यांनी छान सेवा दिली, पण आता पूर्णतः कुटुंबाला वेळ द्या. आणि माझी इच्छा राहील की त्यांचा दादा आता बारावीला आहे, ये दादा इकडे ये ना दादा, आणि ते नक्की तुमचं नाव पूर्ण करेल, लवकर त्याची एन डी एमध्ये सिलेक्शन हो आणि भारताला एक यंग असा एकदम डॅशिंग असा ऑफिसर त्याच्या रूपाने मिळो, याच्यासाठी आपण सुद्धा सर्वांनी प्रयत्न करू, प्रार्थना करू देवाला. आणि तुमचं भावी आयुष्य सुद्धा असंच सर्व समाजांच्या कल्याणासाठी देवाची पण तुमची ते नेहमी साथ राहो, तुम्हाला उत्तम आरोग्य आयुरारोग्य मिळो आणि फॅमिलीची सुद्धा आणि तुमच्या सर्वांचे आरोग्य छान होऊन भरभराट हो अशी मी विनंती करेल. आणि पालिकेत सुद्धा केव्हाही यायचं, कारण जो माणूस नेहमी काम करतो ना त्याला असं रिकामं बसवलेलं आवडत नाही. तुम्हाला काही दिवस तर असे जातील की नेमकी करायचं काय मी याच्यात. तर मग अशा याच्यात मी नेहमी सर्व स्टाफला सांगतो की तुम्ही एक बुक लिहा, तुमचे जे अनुभव आहे, तुम्ही कसे पूर्वीपासून काम केलं, आता तुमची सेवा आरामात पंचवीस तीस वर्षाच्या वरच झाली, सदोतीस वर्ष, जेवढं आमचं वय नाही तेवढी तुमची सेवा आहे. मग अशा ह्याच्यात अशा ह्याच्यात जर तुम्ही
माझा जेव्हा कार्यक्रम करायचा असं मी संजय भाऊंना सांगितलं की मला त्र्यंबक रोडकडे करायचं आहे असं असं, मग संजय भाऊंनी सांगितलं का असं करण्यापेक्षा अशी अशी एक संस्था आहे, मी तुम्हाला नेऊन दाखवतो.
हाताची घडी सगळ्यांची.
मग त्यांनी मला इथे आणलं, बघितलं, बघितल्यानंतर मला एकदम हे झालं बाबा खरंच गरज कुठे आहे, कशाची आहे, त्यांना काय पाहिजे काय नाही. मग त्या याच्यातून मी मग तो निर्णय घेतला. मी तुम्हाला खरं सांगतो तर तुम्हालाही खरं सांगतो का मी माझ्या बायकोला सुद्धा सांगितलेलं नाही. तुम्ही स्वतः विचारा, मी कोणालाही सांगितलेलं नाही का मी काय करणार. मी त्यांना म्हटलं तुम्हाला मी सरप्राईज देणार.
क्या बात.
आणि मला हा तुमचं तुमच्या म्हणजे तुम्हाला काही योगदान देण्यासाठी मला जी मदत केली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. हां, काय पूर्ण काही गरज लागली तर मला कधीही फोन करत जा तुमच्या.
हा एक प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा एक गोड क्षण की जो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सहजासहजी येत नाही. खूप त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आयुष्याची जी काही साचलेली पुण्याई पूर्ण जो काही संचय असतो तो या एका दिवसासाठी माणसाने ठेवलेला असा असतो असं मला असं वाटतं. कारण की आपण लहानपणापासून काहीतरी स्वप्न डोळ्यामध्ये ठेवतो आणि ती स्वप्नपूर्ती केल्यानंतर आपल्या जेव्हा लक्षात येतं की यार या क्षेत्रामध्ये आल्यानंतर आपल्याला आपलं जे काही आयुष्य आहे या क्षेत्रामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि मग आपण ती आपली कारकीर्द चालू करतो आणि ती कारकीर्द ही आपलं आयुष्य ठरवणारी असते. तुमची जशी कारकीर्द असेल तसं तुमचं आयुष्य असतं. आणि मला वाटतं की या बाबतीमध्ये वझरे साहेबांचं लक म्हणा, नशीब म्हणा, हे खूप चांगलं असावं की ज्या अर्थी त्यांनी यांनी सांगितलं, बाकीचे तर काय बोलले नाही, जस्ट एवढंच बोलले की कधी भांडणं करायचे आणि आम्ही ते पळून जायचो, त्याच्या व्यतिरिक्त काय बोललेच नाही. पण ॲक्च्युअल तसं नसतं. सदोतीस वर्ष सर्व्हिस करणं आणि तेही हसत खेळत, आणि त्यांच्याकडं पाहून असं वाटतं की तो माणूस अजूनही रिटायरमेंट झालेला नाहीये किंवा रिटायरमेंटला आलेला नाहीये, हे खूप मोठं एक साध्य किंवा मग ज्यांना आपण म्हणू शकतो की आपल्या सर्वांचं एक ड्रीम असायला पाहिजे, ते सगळं ते त्यांनी साध्य केले. याबद्दल प्रथमतः त्यांचं मी अभिनंदन करतो. कारण की आफ्टर रिटायरमेंट सुद्धा तुम्हाला जगता आलं पाहिजे आणि ते असं असलं पाहिजे की बाबा तुम्हाला ते चार गोळ्या खाऊन तुम्ही त्या बेडवर जाऊन झोपणार असाल तर आफ्टर रिटायरमेंटचा उपयोगच नाहीये. तर हे गोष्ट त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने साध्य केली, याबद्दल त्यांचं प्रथमतः अभिनंदन. दुसरी गोष्ट, ॲक्च्युअल मी इथं आल्यानंतर माझे दोन अडीच महिने इलेक्शनमध्येच गेले आणि तोपर्यंत इथला स्टाफची ओळख होता होता आता हा पुढचा काळ निघून गेला. वझरे साहेबांचा माझा जास्त कॉन्टॅक्ट आला नाही, फक्त कधीमध्ये ते फाईल घेऊन आले तरच तेवढा विषय असायचा. पण एक आहे की मी त्यांना कधी कमी जास्त बोलायचो, कमी जास्त म्हणजे कधी असं भांडणं किंवा तुमच्यासारखे नाही झाले कधी, पण एक चेष्टेचा भाग असायचा आणि तो त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने माझ्यासोबत शेअर केला. कारण की काय असतं ना, एकमेकासोबत काम करताना तुम्ही जर कंटिन्युअसली ती सिरियसनेस जर घेऊन त्या सर्व्हिसमध्ये राहिले तर मग तुम्ही आयुष्य जगणार काय? कारण की सगळ्यात महत्त्वाचा जो काही आयुष्याचा पार्ट असतो ते आपल्या सर्व्हिसमध्येच निघून जातो. आणि मग ते जर तुम्हाला हसत खेळत जगता आलं नाही, हसत खेळत काम करता आलं नाही, तर मग तो राहिलेला जो पिरियड आहे तो घरी गेल्यानंतर साहेबांचा कसा तो मला माहीत नाही, परंतु तो जर चांगला नसेल तर मग राहिलंच काय आयुष्यामध्ये, अशी गोष्ट आहे. त्यामुळं त्यांच्या बाबतीत मला असं जाणवलं की यार एखाद्या माणसाची आपण चेष्टा मस्करी, ॲक्च्युअली ते माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत, वडीलधारे आहेत, तरीही मी त्या माणसाची चेष्टा मस्करी केल्यानंतर त्यांना कधी असं वाटलं नाही की यार मी यांच्यासोबत काही वेगळं बोलतो किंवा एकदम असं घरातल्या माणसासारखं बोलल्यासारखं मला कधी वाटलं. ही जी काही तुमची गोष्ट आहे ही तुम्ही इथून पुढेही कंटिन्यू करा. तुमचा जो काही रिटायरमेंटचा काळ असेल, साहेबांनी सांगितलं की तुम्ही तो पूर्णपणे समाजकार्यात घाला, पण माझं असं मत आहे साहेब तुम्ही समाजकार्यात तर वेळ द्या, परंतु त्यापेक्षा जास्त वेळ तुमच्या घराला द्या, कुटुंबाला द्या. त्याचं कारण असं की आपण आपल्या आयुष्यामधला खूप महत्त्वाचा वेळ जो आपल्या मुलांना द्यायचा असतो, मुलींना द्यायचा असतो, आपल्या पत्नीला द्यायचा असतो, तो बराचसा काळ आपण आपल्या मनपामध्ये किंवा मग हे जे काही आपण करिअर निवडलं होतं या करिअरमध्ये आपल्याला आपल्या सेवेला जास्त द्यावा लागतो. महत्त्वाचा वेळ असतो. कधी रात्री तुम्हाला काम करावं लागतं, कधी तुम्हाला दिवसभर काम करावं लागतं, कधी तुम्हाला सकाळी जेवण मिळणार नाही, कधी दुपारी मिळणार नाही, परंतु तो जो काही वेळ असतो तो मात्र इथून पुढे मात्र तुमचा तुमच्या घरी हक्काने देत चला. मॅडम यांना जेव्हा सकाळी जेव्हा ते उठतील त्याच्यानंतर त्यांना काय हवं नको हे नक्की बघा. कारण की काय होतं, जोपर्यंत आपण सर्व्हिसमध्ये आहे त्यांना जायचं लवकर म्हणून त्यांची काळजीने आपण डबा करून देणं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतो. एकदा रिटायरमेंट झाल्यानंतर मात्र माणसामध्ये बदल होतो आणि तो माणसाच्या त्याच्यामध्ये तो आळस शिरणं असेल किंवा मग समोर काही न दिसणं यामुळं एक प्रकारचा एक टाइम टेबल बिघडून जाणं असेल. परंतु हे होऊ देऊ नका. तुमचा दोन तासाचा वेळ तुम्ही समाजकार्यामध्ये द्या, मात्र बाकीचा पूर्ण वेळ तुम्हाला तुमच्या घरच्यांसाठी कसा व्यतीत करता येईल आणि तो चांगला कसा जगता येईल याचा नक्की विचार करा. तुमच्या आयुष्यामध्ये हा जसा काळ गेला तसाच इथून पुढचा काळही सुखसमृद्धीचा, भरभराटीचा अगदी छान जावा अशाच मी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
समारंभानिमित्त आमच्या नाशिक महानगरपालिकेचे पाणीपट्टी विभागाचे प्रभारी सहाय्यक अधीक्षक, आमचे मित्र, आमचे बांधभाऊ अशा अनेक उपाधींनी नटलेले वझरे साहेब आणि त्यांच्या या सेवापूर्ती सत्कारानिमित्त इथे जमलेले त्यांचे पूर्ण परिवार, आमचे सर्व सहकारी अधिकारी कर्मचारी आणि या शाळेचे सर्व ट्रस्टी सूर्यवंशी सर आणि उपस्थित सर्व समुदाय. सर्वप्रथम मी तर असं म्हणेल की आपण ट्रस्टी धामणे सर, सूर्यवंशी सर, त्यांचा पूर्ण परिवार आणि या ठिकाणी जो स्टाफ इथं काम करतो त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या वाजवा. कारण साधी पायाला ठेच लागली तर किती दुःख होतं आपल्याला, त्याच्यापेक्षा हे फार मोठं दुःख आहे हे आपण आपल्याला बघायला मिळालं. आणि असाच एक योगायोग असा आला का आम्हाला लॉकडाऊनच्या टप्प्यात त्यावेळेस आणि नंतर एकदा असं मिळकतींचं सर्वेक्षण करण्यासाठी आमची नेमणूक झाली. सोनवणे साहेब आणि आम्ही आलो होतो. त्यावेळेस आल्यावर बघितलं की हे काय चाललंय बा, काय काय प्रकार आहे, किती दुःख आहे. हे बघितल्यावर एक मनाला खूप असं वेदना झाल्या, आपण काय करू शकतो किंवा काय करता येईल आपल्याला काही. तर असंच मनात ठेवून मग आम्ही सरांशी चर्चा केली, काही पाहिजे किंवा काय. तर आमच्या मुलीचा वाढदिवस करत होता इथंच पहिल्या त्यावेळेस ही भाव झाली, पण योगायोगाने ते करता नाही आलं, ते दुःख आहे सर. आता तीस मला वाटतं काहीतरी त्यावेळेस दीपावलीचा पिरियड असतो तीस तीस तारीखला, तीस ऑक्टोबरला, तर त्यावेळेस ते करता नाही आलं. पण तेव्हा बोललो होतो असं की मुलीचा वाढदिवस पहिल्यांदा करता असं सुरुवात तेव्हा मला मनापासून वाटली असं. परंतु आता येणारा काळ आहे तो, आणि मी त्या दिवशी बोललो की आम्हाला महिंद्राच्या वेअर हाऊस त्यांचं ट्रस्टीचं काही फंड्स असतात, सी आर फंड असतात, हां, तर तो आपण याला मिळवून देऊ.
या सेवानिवृत्ती सोहळ्यास नाशिक महानगरपालिका अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील, विभागीय अधिकारी गरकळ, सायली वझरे, सुदेश वझरे, सोहम वझरे, सुमन क्षीरसागर, शैलेश क्षीरसागर, राजश्री क्षीरसागर, कल्पना क्षीरसागर, दर्शन क्षीरसागर, प्रतिभा फुलसुंदर, ओम क्षीरसागर, अंतरा क्षीरसागर, प्रशांत आडाव, संजय कोठुळे, विकास कांबळे, किरण विधाते दरेकर, प्रकाश खोडे, महेंद्र निर्भवणे यांसह मित्रपरिवार उपस्थित होते.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.